साहित्य संच यामधून आपण हे साहित्य घेतलेलं आहे. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी भाषेचे दृढीकरण करण्यासाठी विविध गटामध्ये किंवा विविध वैयक्तिक अशा कृती आपल्याला घेता येतात. तर त्यामध्ये विविध रंगसंगतीद्वारे असे टिकाऊ स्वरूपाचं साहित्य आहे आणि ते साहित्य आपण विद्यार्थ्यांमध्ये वाटप करणार आहोत किंवा त्याचा सराव आपण कसा घ्यायचा ते पाहूया. चला म्हणा,
पेरू पेरू पेरू
काय आहे? हा, आता पुढचं काय शब्द? चिक्कू. आता चिक्कू आहे का बघा, आहे. पुढं काय आहे?
आंबा
पुढे काय आहे? केळी.
ए सर बसा.
केळी. आणि इथं काय आहे?
पपई
नाही, सीताफळ. काय आहे?
सीताफळ सीताफळ.
सीताफळ. आणि इथं पपई.
टीचर मुलांना सर बसायला सांगा की.
आणि इथं पपईचं झाल्यानंतर काय आहे?
ए साईडला साईडला.
स्माइली फेस आहे. तर आता हे मी तुम्हाला मिक्स करून देणार. तर चला माझ्या बघून एकदा म्हणा, फळांची नावे.
फळांची नावे.
पेरू, पेरू.
पेरू पेरू
आता या ठिकाणी शब्द दिलेला आहे आणि चित्र दिलेलं आहे.
ए तो इकडे सरका सरका इकडे. ए इकडे सरका.
दुसऱ्यामध्ये चित्र आहे आणि शब्द आहे. असं आपण जर मिक्स केली आणि विद्यार्थ्यांना लावायला सांगितले, त्या पद्धतीने विद्यार्थी या भाषा गाडीमध्ये आवडीने सहभागी घेतात आणि सहभागी होतात.
साईडला वाकी रे.
तर चला माझ्या बघून म्हणा, पेरू, पेरू, चिक्कू, चिक्कू, आंबा, आंबा, केळी, केळी, सीताफळ, सीताफळ, पपई, पपई.
पेरू पेरू चिकू
आता मी हे मिक्स करणार आणि कोण लावतोय बघा, बघायचं.
आणि
आता आता हे मिक्स मिक्स केलं. हा, आता मी पसरून ठेवलं.
टीचर
ए थांबा. हा हा, पहिलं कोणतं येणार? पटकन लावायचं.
तिच्या मुलाला खालती बसायला सांगा की हो.
हा हा, चला तू इथे.
मुलं राखून.
हा, गडबड करायचं नाही, गडबड करायचं नाही, पटकन आवरा.
सगळ्यांना बसायचं सांगा. अरे मला
हा, पहिला काय लावला? पेरू. काय लावला? आणि मग चिक्कू, आणि मग आंबा, आणि मग केळी, आणि मग सीताफळ, आणखी मग अरे वा, आणि शेवटी मिळाला स्माइली फेस.
सीताफळ पपई.
टाळ्या वाजवा स्वतःसाठी. तर तुम्हाला आवडलं का रे हे साहित्य भाषा गाडीतलं? तर आपण पुन्हा हे पॅक करून ठेवूया आणि त्याचा सराव लिहून करूया.